नमस्कार नमस्कार माझं नाव ना। द्रोबळ सहदेव मसूरकर आहे मी कुर्ला नेहरू नगरमधून आलोय okay. आहे मी प्रशांत मनसोडे साहेबांच्या ओळखीने आलोय त्यांच्या वैशाली शेवाळे यांनी मला तिथे पाठवलेलं आहे आणि आमचे साडू विजय गोवळकर हे सोशल मीडियावर असतात त्यांनी मला प्रत्येक वेळी मदत केलेली आहे यावेळी हा व्हिडिओ त्यांनी मला पाठवला होता त्याचं कारण इतकंच आहे की गेली पस्तीस वर्ष मला डायबिटीस आहे आणि कुटुंब चालवताना आपला विचार न करता कुटुंबाचा विचार करत या रोगाकडे कर मी दुर्लक्ष केलं त्याचे भोग आता मला भोगावे आहेत की माझे दोन्ही पाय बाद झालेले आहेत की सेन्स नाहीये आणि जखमा असत तर मला व्हिडिओ मिळाल्याबरोबर मी आ, वैशाली यांना फोन केला की मला हे औषध पाहिजे त्यांनी मला लगेच मदत केली आणि औषध प्रशांत मनसुरीच्या मदतीने पाठवलं आणि दोन महिने मी हे औषध घेतोय जखमेवरही ते लावतोय जखम भरते है। फक्त जखम तळवेला असल्यामुळे चांबडी येत नाही पण तेही होईल याची मला पूर्ण खात्री पटलेली आहे आणि पस्तीस वर्ष या रोगावर मी पण संशोधन केलंय मी आयटीआिटी आहे पण पर आतापर्यंत असं औषध मला मिळालं नाही हे मला सांगताना खूप अभिमान असतो आणि त्या पुढेही जाऊन की हा जो मधुमेह आहे हा पूर्ण जगात नष्ट करण्यासाठी माझी दयारी आणि तुमच्या मदतीने तो नष्ट होईल अशी मला खात्री आहे त्यामुळे तुमच्या या फाउंडेशनच खूप खूप धन्यवाद आणि पुढे सहकार्य मिळेलच तुमची आजची व्यवस्थाही खूप चांगली आहे आणि ईश्वर आपल्याला या कार्यामध्ये चांगलं सद्गुधी देऊ आणि बळ देऊ धन्यवाद